कळवण तालुक्यातील शिरसमणी येथील वडिलोपार्जित शेत जमिनीच्या वादाची तक्रार अर्ज कळवण पोलीस ठाण्यात दिनांक 8 एप्रिल रोजी देण्यात आली होती. तक्रारदार पंडित मोतीराम पवार यांनी तक्रार दिली होती. यात मिळकत क्रमांक गट नंबर 294 अ ब 3 शेती असून ती अर्जदार यांच्या नावे आहे. या जमिनीच्या वादाची तक्रार दाखल केली असता त्यांच्या नात्यातील लीलाबाई मोतीराम पवार, मीना विलास धूम, संगीता जयराम दळवी, मीना व त्यांचे पती जयराम दळवी राहणार शिरपूर, सध्या रहिवास शिरमणी व त्यांचा मुलगा गोरख दळवी हे तक्रारदार यांच्या शेतात जाऊन दमदाटी करत सदरच्या मिळकत आमच्या मालकीची आहे असा दम दिला होता. सदर शेत जमिनी तक्रारदार यांच्या नावे असून संबंधिताने दमदाटी करत जीवे मारण्याची धमकी दिली असता पोलिसांनी या प्रकरणी त्यांचा जबाब घेतला होता. परंतु तक्रारदार पंडित मोतीराम पवार हे 15 एप्रिल रोजी बाहेरगावी जात असल्याचे सांगून गेले असता त्या दिवसापासून बेपत्ता आहे. याबाबत बेपत्ता असल्याची तक्रार कळवण पोलीस ठाण्यात केली असून एक महिना उलटून गेला असून अद्यापही आढळून आले नसल्याचे कुटुंबातील सदस्यांनी सांगितले असून त्यांचा घातपात होण्याची शक्यता वर्तवली असून याबाबत संबंधित विभागाने योग्य तो तपास करावा अशी मागणी बेपत्ता असलेल्या पंडित पवार यांच्या कुटुंबियांनी केली आहे.
समोरच्या पार्टीवर संशय येतो की त्या दिवशी त्यांना बोलवलं आणि त्या दिवशी संध्याकाळी आमचे वडील गायब झाले.
जमीनवरून वाद आहे, त्याच्यामुळं माझे पती पोलीस स्टेशनला बोलावण्यात गेला होता. ते गेले, समोरची पार्टी पण त्या पण गेले. त्याच्यामुळं ते काय सांगितलं असेल ते काही माहिती नाही मला. त्या दिवशी पोलीस स्टेशनहून घरी आले, घरून गेले, गावातून फिरून येतो असं सांगून गेले तर गायब झाले. तर आमचा संशय त्यांच्यावरच येतो, त्यांनीच घातपात केला.
त्या दिवशी संध्याकाळी ते गावात गेले, त्या दिवसापासून ते गायब झाले. तर आमच्या मेवण्यांचा काहीतरी घातपात झाला आणि सदर आमचा संशय त्यांच्या बहिणींवर मेवण्यांवर आहे आणि ते एक महिन्यापासून गायब झाले, त्या दिवसापासून परत आले नाही. त्याच्यामुळे सलग पोलिसांना माझ्या बहिणींनी चौकशीसाठी अर्ज केला असता पोलिसांनी चौकशी काही केली नाही.
NCN news साठी प्रतिनिधी किरण आयरे, नांदुरी।